Hey hello guys, welcome back to my YouTube channel. कशा आहात सर्वजण गाईज? I hope सगळे मजेत असताल. मी पण मस्त मजेत आहे आणि पुन्हा एकदा मी आलेले आहे क्लास घेण्यासाठी. तर आजचा दिवस आहे चौथा. तर चौथ्या दिवशी तुम्हाला बघायला भेटणार आहे चौथ्या दिवसाचं ट्रेनिंग कशा पद्धतीनं आज अनुष्का गाडी चालवणार आहे ते आज पायवरती घेते की नाही ते तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून बघायलाच भेटणार आहे. तर माझा ब्लॉग हा अजिबात स्किप न करता माझा हा ब्लॉग पूर्ण पहा आणि चौथ्या दिवसाचा तुम्हाला प्रोग्रेस पण दिसणार आहे की किती प्रोग्रेस झालेली आहे तिच्यामध्ये. तर चला माझा ब्लॉग हा कंटिन्यू करा. तर गाईज बघू शकता किती सारा डिस्टन्स वाढलेला आहे, कंटिन्यू किती हवेत पाय आहेत आणि चालवत आहे. अनुष्का ट्राय कर, वरती पाय घ्यायचा ट्राय कर बरं, थोडं थोडं स्पीड कमी कर. हा तर गाईज बघू शकताय तुम्ही अनुष्काने फायनली पाय वरती घेतलेले आहेत. आज चौथ्या दिवसाचं ट्रेनिंग आहे बघा आणि चौथ्या दिवशी तिने छान पद्धतीने पाय एकदम वरती घेतलेले आहे. गाडी पण बघा किती छान पद्धतीने बॅलन्स केलेली आहे आणि बघा किती लांबपर्यंत जाते, तुम्हाला दिसतच असेल. फुल मोठा राऊंड मारून येत आहे. तर इथे बघू शकताय वरती पाय घेऊन किती छान पद्धतीने बॅलन्स केलेली आहे गाडी आणि छान पद्धतीने चालवत आहे. फक्त चौथा दिवस आहे गाईज आणि बघा किती छान पद्धतीने गाडी चालवते. Shut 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 shut, सावकाश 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 काढून घेतली गाडी. अनुष्का पाय वरती घेतल्यावर स्पीड पाहिजे, बॅलन्स बिघडतो, नाही तर बॅलन्स बिघडतो. आणि आता तू फास्ट गाडी घेतली, मागं पुढे बघायचं टर्न मारताना. काय तू जेव्हा पण पाय देशील ना वरती तेव्हा गाडीचा स्पीड पाहिजे, तेव्हा गाडी इकडे इकडे हलणार नाही काय. आणि टर्न मारताना गाड्या बघ मागं पुढं. तू आता बघ मा बघितलं नाही तिथे समोर है ना. हा सावकाश टर्न मारताना व्यवस्थित थांबून टर्न मारायचा, गडबड नाही करायची. जा सावकाश, स्पीड वाढवायचा मग पाय वरती घ्यायचे. थोडंसं वाकडं बसत आहे पण ठीक आहे, जमला. आता जस्ट पाय घेतलेले आहेत वरती, पण होईल हळूहळू.
तर गाईज बघू शकताय चौथ्या दिवसाचं ट्रेनिंग कसं वाटतंय तुम्हाला. चौथ्या दिवशीच वरती पाय घेतलेत मस्तपैकी आणि किती छान पद्धतीनं अनुष्का गाडी चालवत आहे बघा. आणि किती लवकर माझे स्टुडंट गाडी पण शिकतात, तुम्हाला दिसतच असेल, माझ्या मागच्या पण ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही आणि ह्या पण ब्लॉगमध्ये बघितलं असेल. टर्न वगैरे पण एकदम छान पद्धतीनं फक्त चौथ्या दिवसामध्ये बघा चालू चालू गाडीमध्ये घेतलेला आहे. गाडीचा स्पीड पण आहे आणि बॅलन्स पूर्णपणे जमलेला आहे. परफेक्ट गाडी एकदम चालवते, टर्न पण जमतंय. अनुष्का भारी चालवतेस गाडी, छान चालवते, छान चालवते जा. तर गाईज बघितलं असेल तुम्ही आजचा माझा रिझल्ट माझ्या स्टुडंटचा कसा आहे, कसा वाटला तुम्हाला माझा रिझल्ट आजचा, ते मला नक्की कमेंट करून सांगा. टर्न वगैरे पण बघा किती छान पद्धतीने टर्न मारत आहे.
चला, कसं वाटतंय वरती पाय घेऊन कसं वाटतंय?
हा, भारी.
भारी वाटतंय. लवकर जमली, छान. चला झाला टाइम. स्टँड लाव.
म्हणजे अं, तुम्ही शिकवताय?
हा मी शिकवते, मी शिकवते.
हा का?
स्टँड लावून झालं, ठीक आहे. तर गाईज तुम्हाला आज चौथ्या दिवसाचं ट्रेनिंग कसं वाटलं? आणि आज फायनली अनुष्काने पाय पण वरती घेतलेत फक्त चौथ्या दिवशी. आणि बघा किती लवकर माझे स्टुडंट गाडी शिकतात. आणि बघा तुमच्या पण फायद्याचं आहे. जसं मी गाडी शिकवते तशी माझी स्टेप फॉलो करा, म्हणजे तुम्ही पण नक्की गाडी शिकताल. क्लास लावायची पण गरज नाही आहे तुम्हाला, तेवढेच तुमचे पैसे पण वाचतील. फक्त माझ्या व्हिडिओचे स्टेप जसे आहे तशी फॉलो करा, तुम्ही नक्कीच गाडी शिकताल. आणि चला माझा आजचा ब्लॉग इथं स्टॉ स्टॉप करते आणि भेटूया परत उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.